प्रत्येक वाटेवरती जात असताना आपल्या आई वडिला एवढं प्रेम तुमच्यावरती कोणीही करत नाही. बाळांनो, लक्षात ठेवा, एखादी जरी चूक तुमची झाली तर तो वडील असेल, आई असेल, तो ग्रहण करतो आणि तुमच्या जीवनाला चांगला मार्ग दाखवण्यासाठी तत्पर राहतात. या सर्व गोष्टी ज्यावेळी तुम्हाला माहिती होतील, या सर्व गोष्टी तुम्हाला ज्ञात होतील, तेव्हा खऱ्या अर्थानं तुम्ही या गोष्टीकडं एका चांगल्या नजरेनं आणि भावनेनं जर पाहिलं तर खरोखरच तुमचं जीवन चांगलं बनेल. माझ्या मतानुसार असं मला वाटतं की तुम्ही बाळांनो एक चांगला नागरिक बनण्यासाठी जेवढ्या जेवढ्या काही आचारसंहिता आहेत त्या त्या तुम्ही स्वीकाराव्या. ज्या आचारसंहिता तुम्हाला जमत नसतील त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. मन काही अंशी डिस्टर्ब होतं, मन काही अंशी चंचल होतं, हे मन असतं. अरे आपलं मन जसं आहे तसंच बुद्धांच्या राहुलचंही मन असेल, सम्राट अशोकांच्या महेंद्राचंही मन असेल, परंतु ही माणसं त्या मनावरती ताबा मिळवून जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी त्याने प्रयत्न केला. छत्रपती शिवरायांचा मुलगा छत्रपती शंभूराजे यांनाही मन असेल, परंतु त्याने आपल्या मनाचा न विचार करता आपल्या आबासाहेबांच्या स्वप्नाच्या पाठीमागे धावत आणि त्या स्वप्नाला एक वेगळं जागतिक लेवलमध्ये स्वराज्याची निर्मिती करण्याचं काम छत्रपती शंभूराजांनी आपल्या जीवनामध्ये पूर्ण केलेलं आहे. सगळ्या कुटुंबावरती प्रेम करणारा असा वात्सल्य दृष्ट राजा आपल्या समोर दिसणे नाही, हा एक आदर्श म्हणून जर आपण काम केलं तर खरा पुत्र होण्याचा मान आपल्याला होईल. आणि हा मान जेव्हा आपण स्वीकारतो तेव्हा खऱ्या अर्थानं आपल्या आईबापांनी दिलेला जन्म हा खऱ्या अर्थानं चांगला झाला असा वाटतो. जीवनाच्या प्रत्येक गोष्टीवरती जेव्हा आपण काम करण्याचा प्रयत्न करतो त्याच्यामध्ये तुम्हाला त्रास होणार आहे, त्यामध्ये तुमच्या मनाला, तुमच्या शरीराला, तुमच्या एकंदरीत बाकीच्या गोष्टीसाठी तुम्हाला त्रास वाटेल. तुम्हाला एखादी गोष्ट जमणार नाही आणि एखादी गोष्ट जमेल. जमणार नाही ती गोष्ट नंतर करा, जमेल ती गोष्ट प्रथम करा. आणि एकदा जमणारी गोष्ट तुम्ही केली, एकदा येत असेल ती गोष्ट केली तर न येणाऱ्या गोष्टीच्या मागे धावून निश्चित आपलं माइंड एवढं सेटअप करा की बास. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या देशामध्ये छोट्या छोट्या गोष्टीतून मोठे मोठे निर्मिती करण्यासाठी बऱ्याच माणसाने प्रयत्न केला. या जगामध्ये खूप मोठा प्रयत्न केला. तुम्हाला वर्ल्ड डिझनी जर माहिती असेल, डिझनी वर्ल्ड तुम्ही पाहता टी व्हीवरती, या माणसानं बऱ्याच वेळा अपयश स्वीकारलं, म्हणून अपयश स्वीकारलं म्हणून तो व्यक्ती खचून नाही गेला. त्यानं अपयशातूनच यश निर्मिती होते याचं जीवन कंठित वर्ल्ड डिझनीची निर्मिती केली आणि आता सगळं जग या डिझनी वर्ल्डकडे पाहतंय. स्वतःच्या नावावरती तो चॅनेल सुरू केला, एक वेगळी लहान मुलांच्यासाठी क्रेज निर्माण केली. त्याच्या पलीकडे जाऊन जेव्हा आपण पाहतो, मी एक छोटीशी स्टोरी सांगितली होती नववीच्या वर्गामध्ये. एक मुलगा मिसिसिपी नदी स्वच्छ करण्यासाठी नदीमध्ये उतरला होता. वय वर्षे एकवीस, एकविसाव्या वर्षी तो नदीत उतरत होता. रोज जात होता. नदीला पूर्णपणे शेवाळ आलेलं होतं, म्हणजे ते हिरवी वनस्पती त्याच्यामध्ये तरंगत होती. आणि त्यावेळी तो प्रयत्न करत होता. लोक त्याला हसत होतीत, परंतु त्यानं आपला मार्ग नाही सोडला. त्यानं एकच ठरवलं होतं, ही जीवनदायी नदी आहे आणि माझ्या देशाला ही स्वच्छ करून द्यायची आहे. त्याच्या डोक्यामध्ये इतर पण गोष्टी आल्या असतील, इतर मुलं करतात तेही त्याला वाटलं असेल, मला ऐशाराम पाहिजे, मला अमुक पाहिजे, मला तमुक पाहिजे, मला ऐहिक सुख पाहिजे, आकर्षण आहे, हे सगळं आहे, त्यालाही होतं. परंतु त्या माणसानं त्या सगळ्या गोष्टीला एकवटून त्या व्यक्तीनं आपल्या कामावरती या सगळ्या गोष्टीचा फोकस केला. आकर्षणाचा केंद्रबिंदू, नको त्या विचारांचा आकर्षणाचा केंद्रबिंदू त्यानं सामाजिक कामावरती आकर्षण केलं. जेव्हा सामाजिक कामाचं आकर्षण वाढवलं तेव्हा त्या माणसानं ते मिसिसिपी नदी स्वच्छ करण्यासाठी प्रयत्न केला. तुमच्या आमच्यासारखी लोक या व्यक्तीला चिडवत होते, त्याला नावं ठेवत होते, त्याची हेळसांडपणा करत होते. पण एक दिवस असं झालं, त्यानं मिसिसिपी नदी स्वच्छ करण्याचं काम थांबवलं नाही. तो करतच राहिला, करतच राहिला. आणि एक दिवस त्याच्याबरोबर आणखीन चार लोक आलेत, आणखीन चार लोक आलेत, आणखीन चार लोक आलेत. बघता बघता ते मिसिसिपीचं खोरं साफ करण्यासाठी अख्खा देश कामाला लागला.
आणि अखेर ते पूर्ण नदी स्वच्छ झाली. एक व्यक्ती काय करू शकते? एक व्यक्ती काय करू शकते? चांगला विचार मनात आला तर चांगल्या विश्वाची निर्मिती करू शकते. आणि एक व्यक्तीच्या मनामध्ये वाईट विचार आला, पूर्ण डिस्टर्ब करू शकते, डिस्ट्रॉय करू शकते. म्हणून लक्षात ठेवायचं, चांगला विचार माणसाच्या जीवनामध्ये खूप मोठा असतो. कारण एक शेवटचं एक उदाहरण मी देतो आणि आपण ध्यानाला बसायचं आहे. कळकळीची विनंती आहे माझी तुम्हाला, तुमच्या आई वडिलांच्या स्वप्नाच्या पाठीमागं.